केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
बिहारमध्ये लोकसभा निवडणुकीची गणिते फसल्यामुळे भाजप आता राष्ट्रवादीवर अधिकाधिक अवलंबून राहावे लागणार आहे. त्यामुळे भाजप महायुतीतील शिंदे व पवार गटासोबत जागावाटपासंदर्भात कोणतीही तडजोड करण्यास तयार नाही. जिंकण्याची क्षमता या एकाच निकषावर जागावाटप केले जाईल, असा स्पष्ट संदेश केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी शुक्रवारी दिल्लीत झालेल्या महायुतीच्या बैठकीत दिल्याचे समजते. आगामी लोकसभा निवडणुकीत भाजपाला कुठल्याही परिस्थितीमध्ये तीनशे सत्तर जागांचा आकडा पार करायचा आहे. त्यामुळे जिंकेल त्याला उमेदवारी या सूत्रानुसार भाजपाने पहिल्या यादीतील उमेदवारांची घोषणा केली होती. सोमवारी संध्याकाळी सहा वाजल्यानंतर केंद्रीय निवडणूक समितीची बैठक होणार असून दुसऱ्या यादीमध्ये महाराष्ट्र, बिहार, कर्नाटक, आंध्र प्रदेश आदी आघाड्यांच्या राज्यातील भाजपचे उमेदवार घोषित केले जाणार आहे. भाजपसाठी दुसरी यादी सर्वात महत्त्वाची मानली जात असून इथेही जिंकण्याचे सूत्र अवलंबले जाणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातही एकनाथ शिंदे गट व अजित पवार यांना अधिक जागा पदरात पाडून घ्यायच्या असतील तर त्यांच्या उमेदवारांची जिंकण्याची खात्री भाजपाला द्यावी लागेल. जिंकण्याची शाश्वती नसेल तर भाजपाकडून दोन्ही गटांना त्यांच्या मागणीइतक्या जागा दिल्या जाणार नसल्याचे स्पष्ट झाले आहे. महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस जागांपैकी भाजपाकडून बत्तीस ते छत्तीस जागा लढवल्या जाऊ शकतात, तर शिवसेनेच्या शिंदे गटाला आठ ते दहा तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाला सहा ते आठ जागा दिल्या जाऊ शकतात. शुक्रवारी शहा यांच्या दिल्लीतील निवासस्थानी अडीच तास झालेल्या बैठकीमध्ये शिंदे गटाने तेरा तर अजित पवार गटाने दहा जागांची मागणी केल्याचे समजते. मात्र भाजप महायुतीतील मित्रपक्षांची मागणी मान्य करून जिंकण्याच्या क्षमतेबाबत तडजोड करण्यास नकार दिला आहे. त्यामुळे महायुतीच्या नेत्यांची शहांशी दोन वेळा बैठक होऊनही जागा वाटपाचा तिढा सुटू शकलेला नाही. पुढील दोन दिवसांमध्ये दिल्लीतील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार यांची बैठक पुन्हा होण्याची शक्यता आहे. या बैठकीमध्ये एकनाथ शिंदे व अजित पवार यांना त्यांच्या पक्षाचे उमेदवार जिंकून येतील याची खात्री भाजपाला द्यावी लागेल, अन्यथा भाजपाने देऊ केलेल्या जागांवर समाधान मानावे लागेल. बिहारमध्ये नितीश कुमार यांचा जनता दल कमकुवत होत असून त्याचा मोठा फटका भाजपाला लोकसभा निवडणुकीत होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात शिंदे व पवार गटाला अधिक जागा देऊन बिहारमध्ये इथेही पायावर दगड पडू नये याची क्षमता भाजपाला घ्यावी लागत आहे. त्यामुळे भाजप शिंदे व पवार गटांना अधिक जागा द्यायला तयार नसल्याचे सांगितले जात आहे. आमचे प्रतिनिधी जाहेद काझींसह शर्मिला शेळके, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.